हॅलो हॅलो ये Hello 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 okay. तर बुवांची पहिली बारी झाली, सुंदर बारी बुवांनी केली, त्यांच्या नावाप्रमाणे बारी केली. आणि माझ्या दुसऱ्या फेरीला मी सुरुवात करतोय. तत्पूर्वी बुवांनी बारीची सुरुवात उत्तमच केली. बुवांचा आवाज सुद्धा सुंदरच आहे, बुवांचा संच सुद्धा सुंदर, बुवांचा सगळंच सुंदर आहे हो. पण बुवांनी स्तवन गायली, सुंदर स्तवन बुवानी गायली, बुवानी गण सुद्धा सुंदर गायला. पण बुवांनी माझ्या गाण्याला कटिंग दिली. बुवा गणाला कटिंग द्यायची नसते, गुरुवर्यांकडून शिकून घ्या बुवा. आम्ही कधीच बुवा गुरु गणाला कटिंग देत नाही, म्हणून सांगतोय बुवा शिकून घ्या त्यांच्याकडून. आणि बुवांचा गण होता, बुवांच्या गणाची चाल. हाँ, हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताओगे हम क्या करें. सुंदर गण गायला बुवानी, पण गणाला मी हात लावणार नाही, कारण बुवा गणाची कटिंग द्यायची नसते. हे पुन्हा लक्षात ठेवा, पुन्हा कधी बारीला भेटाल तेव्हा सोलपडवून टाकील शाप. म्हणून म्हणतोय बुवांनी पुढचा पुढचा विषय, बुवांनी गवळणीला माझ्या उत्तर दिलं. ऐका, बुवांना आज लय प्रेम होतू चाललंय हो. पहिल्यांदाच भेटलेत ना बुवा जोडीला, हाय बुवा पहिल्यांदाच जोडीला भेटलेत म्हणून त्यांना आज लय प्रेम होतू चाललंय. मग त्यांना आज मी आज त्यांना जरा ढोसून गवळण दिली, चिमटा त्यांना काढला, पण त्यांना आज प्रेमच करायचंय. म्हणून बुवा तुमच्या गवळणीला प्रेमानच उत्तर देतोय. काय म्हणायचंय, तुमच्या गवळणीचं उत्तर देतोय बघा. बुवांच्या गवळणीची चाल होती. हा, बुवांच्या गवळणीची चाल.
बुवानी गवळण गायली, त्या गवळणीची चाल होती. फिरव फिरव फिरव. ए? हॅलो. तर बुवानी गवळण गायली, बुवांच्या गवळणीची चाल. क्या करते ते साजना हमसे दूर रह के, आहे की नाही? बुवानी गवळण गायली, दृष्ट लागली तुझीच राधे तुझ्या माझ्या प्रेमाला, पत्नी झालीस तू अनयाची, दोष कुणाचा कुणाला. म्हणून बुवा तुम्हाला गवळणीचं उत्तर प्रेमानच देतोय, प्रेमानच घ्या. काय म्हणायचं बघा. अरे वचन देऊन फसवलं कान्हा, अरे वचन देऊन फसवलं, सांग भोळ्या या राधेला. अरे वचन देऊन फसवलं, सांग भोळ्या या राधेला, घातला नियतीने हा गोता, नशिबात अनिया माझ्या होता. हो हो नशिबात अनिया माझ्या होता. हो हो
नशिबात अनिया माझा होता, हो नशिबात अनिया माझा होता.
हे वचन देऊन फसवलं सांग भोळ्या या राधेला, वचन देऊन फसवलं सांग भोळ्या या राधेला, घातला नियतीने हा गोता, नशिबात अनिया माझ्या होता. हो नशिबात अनिया माझ्या होता.
हो नशिबात अनिया माझा होता, हो नशिबात अनिया माझा होता.
आणि पुढे बुवांनी माझ्या गवळीला उत्तर दिलं. म्हणजे बुवा म्हणतात माझ्या गवळीवर मी बुवांना गवळण दिली
हॅलो.
आहे की नाही? बुवांना मी गवळण दिली की सांग कसा तुला बाराचा काढला. बुवा म्हणतात तेव्हाच्या काळात काय घड्याळ होते काय? बुवा मध्यंतर झाल्यानंतर किती वाजता तो आहे की नाही? त्या बुवांना माहिती नाही मध्यंतर झाल्यानंतर दिवस उजळतो किती वाजतात किती हे बुवा माहिती नाही तुम्हाला. मध्यंतर म्हणजे रात्रच झाली ना हो.
हॅलो.
मग आता बारा नंतर सुद्धा रात्रच होते. बुवाने माझ्या गवळीवर बोललेले आहेत. आणि बुवा श्रीकृष्णाचा जन्म सुद्धा रात्री बारा वाजताच झाला, म्हणून श्रीकृष्ण जयंती साजरी करतात. आज आपण दरवर्षी साजरी करतो श्रीकृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता, आहे की नाही? आणि बुवा तुम्ही मोठे बुवा आहेत हो. बुवा माझ्यापेक्षा कार्यक्रम कलेमध्ये बुवा मोठेच आहेत. माझ्या आधीपासून बुवा कार्यक्रम करतायत. मी नवीनच आहे, या वर्षातच माझी ही दुसरी बारी मुंबई रंगमंचावरची. पण बुवा तुम्ही मोठेच आहेत, तर बुवांचा सगळाच मोठा आहे, आहे की नाही? बुवांचा अभ्यास मोठा, बुवांचा अनुभव मोठा आहे या कलेतला. असू द्या बुवा, पुन्हा कधी आपली तुमच्या कुठे विभागामध्ये बारी जर लागली ना तर तेव्हा तुम्हाला आमचा अभ्यास दाखवू. कारण ह्या मुंबईच्या रंगमंचावर कार्यक्रम करण्याची जेवढी वेळ असते ना बुवा, तेवढी वेळ आधी ना पाळायला शिका बुवा तुम्ही. पहिली बारी बुवा पन्नास मिनिटामध्ये भारी भारी पन्नास मिनिटात मी बारी केली, दीड तास झाला तरी बुवा बारीच करतोय, आहे की नाही? बुवा गाव आहे का हो?
हॅलो.
बुवा गावाला बारी करताव काय, आहे की नाही? झोपलो काय तुम्ही? हाव ना? आता घेऊया बुवांना बरोबर. आणि जाता आता थोडासा देऊन पण जातो, कारण घरी जाय जायचं आहे लवकर, आहे की नाही? बुवा इथं रातभर करल पण आपल्याला लवकर जायचं आहे. म्हणून बुवानी बुवांची गवळण झालेली आहे, आहे की नाही? बुवानी पद गायलं, अहो शेजारीन बाई तुमचा टीव्ही माझ्या पोराला पाहू द्या आणि माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, या माझ्या बाबूला आतमध्ये घ्या आणि गोट्या माझा बाहेर राहू द्या, आहे की नाही? बुवा बोलले काहीतरी, वेदांत बुवाला असं काहीतरी बोलले आणि म्हणतात या, याल जोशात तर कपडे फाडी ना काहीतरी असे म्हणले. बुवा फाडा कपडे कुठं, आता इथं तर काही तुम्हाला तेवढा टाईम नाही फा-, कपडे फाडायला, बाहेर कुठं भेटलात ना बुवा मग तुम्हाला मी दाखवीन बारी कशी करायची असते ती. आज बारी वेळ कमी आहे म्हणून बुवा बारी लवकर आटोपटचा प्रयत्न करतोय बुवा. असं समजू नका बुवा, मी काय बोलणार नाही तुम्हाला. निकम बुवांचा शिष्य आहे, त्यांच्यासारखीच बारी करतो बुवा. फक्त आज या मुंबईच्या रंगमंचावर वेळ कमी मिळतो म्हणून आपल्या वेळेचं बंधन असतं. तुम्ही वेळेचं बंधन राखायला शिका बुवा, कारण तुम्ही तुमचा सुद्धा हा वर्षातला मला वाटतं पहिलाच कार्यक्रम आहे बुवांचा या वर्षातला मुंबई रंगमंचावरचा. म्हणून बुवा वेळेचं बंधन तुम्हाला सुद्धा आहे. म्हणून पहिल्या, पहिल्या विषयाकडे बुवा मी वळतोय. म्हणायचं आहे काय बघा, तुम्हाला पहिला ठोका कसा देतोय बघा.
हा हा. अरे आज या सामन्यात मी सप्तसुरांना छेडीन. बुवा, माझ्याकडे स्वरांचं ज्ञान नाही, मला जेवढं येतं तेवढं मी सादर केलंय. तरी सुद्धा माझ्यापेक्षा तुम्ही कितीतरी पटीन चांगले गाता, उत्तम तुम्ही गायक आहात, तुम्हाला स्वरांचं ज्ञान आहे. मला जेवढं बुवा जमतं तेवढंच मी करतो. म्हणून अरे आज या सामन्यात सप्तसुरांना छेडीन. अरे चार चौघात इथं तुला आज शास्त्रात ओढीन. अरे शब्दा शब्दाने भावेश बुवा तुला असा मी वेढीन. आणि बऱ्याच दिवसांची हौस बुवा तुमची अहो या रंगमंचावर फेड. म्हणून बुवांना पहिला विषय वरती घ्या. हम्म. दिली आरोळी ही सायंकाळी, दिली आरोळी सायंकाळी, माझा काळीज हे फाटलं, माझा काळीज हे फाटलं. आणि या माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. म्हणून काय म्हणायचं बघा, अरे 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 बुवा तुझी गेले या हवा, अरे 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 बुवा तुझी गेले या हवा, अहो गेली या तुरेवाल्याची, अहो गेली या तुरेवाल्याची. अहो सभारणात या सभारणात या खाज मोडीन र आज या गोड बोल्याची, सभारणात या खाज मोडीन र आज या बोल्याची.
सभारणात या खाज मोडीन या गोड बोल्याची, सभारणात या खाज मोडीन या या गोड बोल्याची.
अरे अरे बुवा तुझी गेले या हवा, हे अरे अरे बुवा तुझी गेले या हवा, गेली या तुरेवाल्याची, गेली या तुरेवाल्याची.
सभारणात या मोडीन या या गोड बोल्याची, सभारणात या खाज मोडीन या या गोड बोल्याची.
माझ्या मनात वाईट चंग, केला वचनाचा तू भंग,
केला वचनाचा तू भंग, केला वचनाचा तू भंग.
तोंडावरचा उडाला रंग, तुझा कापाया लागला अंग,
तुझं कापाया लागला अंग तुझं कापाया लागलं अंग.
अरे माझ्या शिकावा या बाजीरावा, अरे माझ्या शिकावा या बाजीरावा, नाही अवकात साल्याची, नाही अवकात साल्याची. सभारणात या खाज मोडीन र आज या गुड बोल्या, सभारणात या माझ मोडीन र या, या गुड बोल्याची.
सभरणात या खाज मोडीन र या गोड बोल्याची, सभरणात या खाज मोडीन र या गोड बोल्याची.
बुवा तुम्हाला मी बोलतच नाही हो, विषय आहे बुवा माझ्याकडे. रुक्मिणीसाठी शशुपाल कृष्णा कृष्णाची कपटी कृष्णाशी कपटी डाव खेळतो तेव्हा युद्ध पुकारतो, तेव्हा श्रीकृष्ण शशुपालाची कशी खाज मोडतो, हाच एवढाच विषय बुवा या गाण्यातून स्पष्ट केलाय. म्हणून तुम्हाला बुवा दुसरा विषय देतोय, काय म्हणायचंय बघा.
हॅलो.
आहे की नाही? बुवानी मग अशी चाल गायली, अहो शेजारीन बाई तुमचा टीव्ही, आहे की नाही? त्याच्यावरच बुवांना विषय देतोय, कसा घेतोय बघा. अरे करू नको तू ज्ञानाचा गर्व, हे गर्वात जाईल तुझं सर्व. अरे करू नको तू ज्ञानाचा गर्व, गर्वात जाईल तुझं सर्व. की झालास बेमान, अरे नाही वागलास नेमान, नाही वागलास नेमान, या बुवाचा या बुवाचा फसला दगडीत सामान. या नाही वागलास नेमान, या बुवाचा फसला दगडीत सामान. ये
नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान. नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान.
ये हे गायन ऐकून त्या अस्वलीचे पाषाण पाझरले, हे पाषाण पाझरले,
हे गायन त्या स्वानीचे पाषाण पाझरले, ते पाषाण पाझरले.
पाषाण पाझर. हे टाळ विना हा ठेवता त्यावर नारद बावरले, हे नारद बावरले.
ते टाळविना देवता त्यावर नारद बावरले, ते नारद बावरले.
हे अभिमान धरून का केली सघान, अभिमान धरून केली सघान, नाही ऐकलंस प्रेमान, नाही ऐकलंस प्रेमान.
नाही का वागलास नियमान, नाही का वागलास नियमान, या बुवाचा या बुवाचा फसला दगडीत सामान. ये नाही का वागलास नियमान, या बुवाचा फसला दगडीत सामान.
नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान. नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान.
हे करू नको तू ज्ञानाचा गर्व, अरे गर्वात जाईल तुझं सर्व. हे करू नको तू ज्ञानाचा गर्व, गर्वात जाईल तुझं सर्व. अरे की झालास बेमान, की झालास बेमान. हे
नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान. नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान. नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान.
ये हॅलो, शेवटचा विषय बुवाना देतो आणि माझी बारी संपवतोय. कसा विषय घेतोय बघा, शेवटचा विषय काय म्हणायचं बघा बघा, थोडासा आवाज. काल रात्री या आंटीची बघा घंटी मी वाजवली, अरे राहू नको रे अभिमानात, निघून आले मी निघून आलो मी या रणात, ठेवून जिद्द झाले या सिद्ध, हे ठेवून जिद्द झालो या सिद्ध, आलो घालून मी साकड. अरे किती आणलीस तू माकड, ए बुवा अहो किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. ए किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड.
आणलीस तू माकड माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड माझं करतील काय वाकड.
ए राहू नको रे अभिमानात, हे निघून आले मी रणात, हे देऊन जिद्द झालो या सिद्ध, आलो घालून मी साकड, आलो घालून मी साकड.
किती आणलीच तुम्हाकड माझ्या करतील काय वाकड, किती आणलीच तुम्हाकड माझ्या करतील काय वाकड.
है की नाही? बुवांना सुद्धा वेळ मिळाला पाहिजे. बुवा माझ्या परीने माझी मी दुसरी बारी केलेली आहे. या ठिकाणी वेळ कमी आहे म्हणून बुवा तुम तुम्हाला सुद्धा वेळ द्यावा आणि आयोजकांच्या विनंतीला सुद्धा मान ठेवतो. आणि या आजचा कार्यक्रम माझा मी दुसरी फेरी मी संपवणार आहे. पण बुवा पुन्हा कधी भेटाल, याच्या पुढे कधी पुन्हा भेटाल तेव्हा मग ह्याच्यापेक्षा जोरदार बारी तुम्हाला बघायला मिळेल नक्कीच, आहे की नाही? आज तुमचे वस्ताद सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित आहेत, प्रतिस्पर्धी शाहीर सचिन धुमक बुवा, त्यांच्यासोबत पण एक कार्यक्रम लवकरच निश्चित होणार आहे, ओपनचा कार्यक्रम. पण बुवा तुम्हाला सुद्धा आव्हान करतो, असेल हिंमत तुमच्यात तर पुन्हा आपण कधी बाहेर आपली भेट झालीच तेव्हा ह्याच्यापेक्षा जोरदार बारी तेव्हा जरूर करेन. आणि बुवांनी माझ शेवटचा एक विषय, बुवांनी माझ्या प्रश्नाचं जे उत्तर दिलंय ना बुवा, ते उत्तर बुवा साफ चुकीचं आहे. तुम्ही अजून अभ्यास करा, अजून शोधा, शोधत राहा. परवा पण दिलाय वारीला मी, सत्तावीसला पण हाच विषय दिलाय, आत्ता पण हाच देतोय. तुमच्या बुवा प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही आणि मला या रंगमंचावर खोटं बोलून माझी कला सादर करायची नाही म्हणून मी उत्तर दिलेलं नाही. ज्या दिवशी तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे येईल त्या दिवशी मी देण्याचा नक्की प्रयत्न करीन. म्हणून बुवा माझ्या विषयाचा तुम्ही अजून अभ्यास करा आणि माझी दुसरी बारी मी इथे संपवतो आणि तुम्हाला तुमच्या दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.